नमस्कार, मी Vijaya Waman. भल्या भल्यांचे विधानसभेचं गणित बुंगलेत. मी असं म्हणते की जर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात गटबाजी जर यावेळी झाली नाही तर दिलीप मोहिते पाटील यांची सीट पडू शकते. अर्थात हा अंदाज आहे. दिलीप मोहिते पाटील यांना विधानसभेची लॉटरी लागणं हे त्यांचं नशीब, लकबाय की अंतर्गत गटबाजी यावरती खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण आजचं असणार आहे. चला तर मग समजून घेऊयात. ओव्हरऑल जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुका ह्या दिवाळीनंतरच होतील हे आता जवळपास निश्चित झालंय. जशा निवडणुका पुढे पोस्टपोन झाल्या तसं विधानसभेचं वातावरण जरा डळमळीत झालं. मात्र आता लोकसभा निवडणुकीतील अपयशामुळे महायुती सरकारकडून वेगवेगळ्या योजना जाहीर केल्या जातात. योजना चालली की एखादा मुद्दा महाविकास आघाडीच्या हाती लागतो आणि विषय बुंगतो. आता पुणे जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जे आहे ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवण्याचे संकेत दिले जातात. जिकडे तिकडे तुतारी चालली, पण ठाकरे गप्प बसतील का? खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात तरी नक्कीच गप्प बसणार नाही, कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील वरिष्ठांकडून ही जागा लढवण्याचे संकेत देण्यात आले. त्यामुळे आता ही जागा नक्की पवार गट लढवणार की ठाकरे गट लढवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रत्येक जण आपापल्या परीने उमेदवारी मिळवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतोय. खेड आळंदी विधानसभेत महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा राक्षे हे देखील इच्छुक आहे. त्यांना उमेदवारी भेटण्यावी अशी त्यांची इच्छा ते वारंवार बोलून दाखवतात, परंतु नेहमीच त्यांना डावललं जाते. मग अशा वेळी दिलीप मोहिते की राक्षे हा प्रश्न आहे. विद्यमान आमदार दिलीप मोहितेच राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार असतील असं बोललं जातंय, पण हे कधीपर्यंत चालणार? मागच्या निवडणुकीतही ही माझी शेवटची निवडणूक आहे असं म्हणत विद्यमान आमदार दिलीप मोहितेंनी मतदारांना भावनिक साथ घातली होती आणि त्याचा त्यांना फायदा झाला. परंतु यावेळी पुन्हा तेच उमेदवार असतील तर मतदार त्यांना कितपत स्वीकारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून अतुल देशमुख, सुधीर मुंगसे, रामदास ठाकूर हे नेते मंडळी इच्छुक आहेत. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हा प्रमुख अशोक खांडेभराड, अमोल पवार, शिवाजी वरपे, बाबाजी काळे, रामदास धनवटे, विजया शिंदे, संजूभाऊ घनवट असे इच्छुक मंडळी आहेत. लोकसभेला याच खेड आळंदी विधानसभेनं विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना जवळपास पंचावन्न हजारांचं मताधिक्य दिलं होतं. परंतु या विजयामध्ये उद्धव ठाकरे गटाचा सुद्धा तितकाच वाटा होता हे विसरून जमणार नाही. पण आता ते विसरल्यासारखं करतात. गेल्या पाच विधानसभा निवडणुकांचा इतिहास पाहता दोन हजार चौदाचा अपवाद वगळता इथे शिवसेनेचा उमेदवार नेहमीच दोन नंबरला राहिला. त्याला कारण असं आहे की खेड आळंदी विधानसभेत शिवसेनेची ताकद मोठी. दोन हजार चौदाला स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या रूपाने खेड तालुक्याला शिवसेनेचा पहिला आमदार मिळाला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांच्या विरोधात त्यांचे कट्टर विरोधक माजी उपसभापती आणि खेड आळंदी विधानसभा निवडणूक समन्वयक अमोल पवार यांचे नाव उमेदवारीसाठी आघाडीवर आहे.
स्वर्गीय आमदार नारायणरावजी पवार यांचे राजकीय वारसदार म्हणून खेड तालुक्यामध्ये अमोल पवार यांच्याकडे पाहिलं जात आहे. अजूनही स्वर्गीय आमदार नारायणरावजी पवार यांना मानणारा मोठा वर्ग हा खेड तालुक्यात आहे हे नाकारून जमणार नाहीये. या सर्वांना बरोबर घेऊन काम केल्यास व सर्व विरोधकांना एकत्र केल्यास विद्यमान आमदारांच्या विरोधात तालुक्यात मोठी ताकद उभी राहू शकते आणि परिवर्तन घडू शकतं. याची प्रचिती दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीला आली. दोन हजार चौदाला झालेल्या निवडणुकीत शिवसेनेच्या स्वर्गीय आमदार सुरेश गोरे यांनी विजय मिळवला होता. त्यावेळी तयार करण्यात आलेल्या परिवर्तन आघाडीमुळे हे शक्य झालं होतं. दोन हजार चौदाला सर्व विरोधकांनी एकत्र येत परिवर्तन आघाडी उभी केली आणि त्यातूनच दिलीप मोहिते यांचा पराभवाचा त्यांना सामना करावा लागला होता. तेव्हा ही परिवर्तन आघाडी उभी करण्यात अमोल पवार यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. अमोल पवार यांचे सर्वच पक्षातील म्हणजे खेड तालुक्यातील नेत्यांशी चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीमुळे सर्व विरोधक एकत्र येऊन विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांना चांगली टक्कर देऊ शकतात असा प्राथमिक अंदाज वर्तविला जातोय. गेल्या चार निवडणुकींचा जर इतिहास पाहायला गेला तर जर तिरंगी लढत झाली तर त्याचा फायदा हा नेहमी दिलीप मोहिते यांना झालाय. आत्ताच्या निवडणुकीत सुद्धा दिलीप मोहिते तेच करू पाहतायत आणि जर त्यांना पराभव करायचा असेल किंवा त्यांचा पराभव करायचा असेल तर एकच उमेदवार त्यांच्या विरोधात तालुक्यातून असला पाहिजे. सर्व विरोधकांना आपण एकाच व्यासपीठावर आणू शकतो हे अमोल पवार यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं दाखवून सुद्धा दिलंय. त्या कार्यक्रमात झालेली भाषणं ही तालुकाभर चर्चेचा विषय ठरली होती. अमोल पवार यांना उमेदवारी भेटल्यास आपण त्यांचे प्रचार प्रमुख म्हणून काम करू असं जाहीर भाषण खेड तालुका शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष आणि माजी उपसभापती राजू शेठ जवळेकर यांनी केलं होतं. सर्व पक्षीय नेत्यांची अमोल पवार यांना असलेला पाठिंबा, लोकांमध्ये सहज मिसळून जाण्याची कला, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांशी असलेला वैयक्तिक संबंध, आमदार नारायणराव पवार यांचे राजकीय ते वारसदार आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातील वरिष्ठांशी आणि शिवसैनिकांशी असलेले जवळचे संबंध, सर्वसामान्य जनतेला सहज उपलब्ध होणारा नेता असा काही प्रमाणावरती अमोल पवार यांना संबोधलं जातं. या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. आणि उद्धव ठाकरे पक्षात इतरही इच्छुक मंडळी आहेत, त्यापैकीही कोणाला उमेदवारी दिली जाते, कोण बंडखोरीचा झेंडा हातात घेतो हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. बंडखोरी झाल्यास त्याचा फायदा पुन्हा एकदा विद्यमान आमदारांना होण्याची शक्यता नाकारता नाही. भाजपा, शिवसेना, शिंदे गट, काँग्रेस पक्ष काय भूमिका घेतात हे देखील महत्वाचं आहे. खेड तालुक्यामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठी एम I D C आहे, तरीही स्थानिक तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे. चाकण तळेगाव रस्ता, रोजची वाहतूक कोंडी, पूर्वेकडील गावांचा पाण्याचा प्रश्न, वाढती गुन्हेगारी, चाच कमान भामा आसखेडचे पुनर्वसन अशी बरीचशी प्रलंबित मुद्दे अजूनही जैसे थेच. त्यामुळे यावेळी खेड तालुक्यात परिवर्तन होतंय का हे तर येणारी वेळच सांगेल. परंतु या पलीकडे जाऊन सुद्धा उद्धव ठाकरे गटातून एक मोठी फळी इच्छुक आहे, ज्यामध्ये बाबाजी काळे सुद्धा आहेत, ते सुद्धा प्रबळ दावेदार आहेत. दुसरीकडे मुंगसे सुद्धा आहेत, विलास लांडेंच्या नातेवाईक ते असल्या कारणामुळे त्यांनाही फर्स्ट प्रायोरिटी दिली जाऊ शकते. अशा बऱ्याचशा घडामोडी घडत असताना सुद्धा आतापर्यंतचा खेड आळंदी विधानसभेचा इतिहास जर बघितला तर स्ट्रक्चर हेच सांगतं की विरोधकातला एक जरी बंडाच्या भूमिकेत गेला तरी दिलीप मोहिते यांची सीट फायनल होती. त्यामुळे आता सर्वांगीण मुद्दे लक्षात घेतले, सर्वांगीण सपोर्ट लक्षात घेतला तर यामध्ये चेहरा कोणता चालतोय आमच्या दृष्टिकोनातून किंवा आम्ही जे अनालिसिस त्या मतदारसंघातून केलंय त्यामध्ये अमोल पवार स्ट्रॉंग ठरू शकतायत, पण हे फक्त आम्ही प्राथमिकरित्या केलेलं अनालिसिस आहे. खरी माहिती तुम्हीच आम्हाला देऊ शकता, ती माहिती तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून आम्हाला कळवू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.